कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील सप्टेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनात काही समस्या आहेत, काही प्रश्न आहेत, मग त्या कशा प्रकारच्या? गुरुजी मुलांचं शिक्षण झालंय, त्यांना नोकरी लागत नाही आहे. गुरुजी मुलांची नोकरी चांगली आहे परंतु विवाह होत नाही आहे किंवा विवाहाला चांगला मुलगा किंवा चांगल्या मुलीची प्राप्ती आम्हाला होत नाही आहे. विवाह झालाय, पाच वर्ष झाले, दहा वर्ष झाले, संतती सौख्य आम्हाला प्राप्त होत नाही, तर नेमका संतती योग आमच्या पत्रिकेत कधी आहे? याचबरोबर गुरुजी आम्हाला वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचंय, शेत जमीन घ्यायची आहे, तर ते योग आमच्या पत्रिकेत आहेत का? मी परदेशात राहावं की मायदेशी परत यावं आणि येथेच राहून मी काम करावं? नवे नवे यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी कमी होतील. या सप्टेंबर महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं तेरा सप्टेंबर या दिवशी मंगळ ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. चौदा सप्टेंबर या दिवशी शुक्र ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पंधरा सप्टेंबर या दिवशी बुध ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सोळा सप्टेंबर या दिवशी सूर्य ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे ते पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव असं म्हणतो, म्हणजे लग्नभाव, या स्थानाचा स्वामी कन्या राशीचा आणि प्रथम स्थानाचा स्वामी आहे बुध ग्रह. हा पंधरा सप्टेंबरला व्ययस्थानातनं लग्नात येतोय. लग्नेश व्ययात असणं म्हणजे डोक्यामध्ये रिकामी उद्योग तयार होणं, रिकामी डोक्यामध्ये विचार येणं, कारण नसताना आ बैल मुझे मार अशा संकटात जाऊन फसतो. जिथे गरज नाही, जिथे आवश्यकता नाही अशा ठिकाणी आपण अटकत असतो. म्हणून आपल्याला जर अशा कुठल्याही विषयांमध्ये, प्रलोभनांमध्ये जर अडकायचं नसेल तर आपण हे जे पहिले पंधरा दिवस आहेत जपून शांततेत पाऊल टाकावं.
ज्या वेळेला पंधरा सप्टेंबर नंतर बुध ग्रह लग्नी येईल आणि तो स्वतःच्या कन्या राशीमध्ये येईल, तर इथे हा पंचमहापुरुष योगापैकी एक राजयोग भद्र नावाचा राजयोग आहे, त्या राजयोगामध्ये हा प्रविष्ट होईल. मग हजर जबाबीपणा आहे, बुद्धिमत्ता ही वरिष्ठ आहे, कुठलंही काम अगदी हातावेगळं सहज तुम्ही करताय, कर्तृत्व शक्तीला तुमच्या चालना नाही आहे आणि कितीही मोठं संकट आलं तरी त्याला भेदण्याची शक्ती बुध महाराजांनी तुमच्यामध्ये तयार करून ठेवलेली आहे. आणि विशेष म्हणजे बघा, ह्या बुध महाराजांच्या योगाला अजून शक्तिशाली करण्यासाठी सोळा सप्टेंबरला सूर्यग्रह येऊन बुधादित्य नावाचा राजयोग तयार करत आहे. आणि जे म्हणून सरकारी काम हातात घ्याल, जे म्हणून सरकारी नोकरी द्याल, परीक्षा, गुरुजी मला त्यामध्ये यशस्वी व्हायचंय, होऊ शकाल. द्वितीय स्थान ज्याला धनस्थान आपण म्हणतो, मग धनस्थानाचा स्वामी हा व्ययात गेलेला आहे शुक्र. व्ययात कधी गेलाय तो? चौदा सप्टेंबरला. तोपर्यंत लाभात आहे. मिळणाऱ्या धनाचा लाभ जो आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. शुक्र आकर्षण करणार आहे, पैशांची उधळण करणार आहे आणि ज्या वेळेला तो धनस्थानामध्ये जाईल, हे कमवलेले पैसे खर्चामध्ये रूपांतरित. याचे दोन प्रकारे फायदे आहेत तुम्हाला. परदेशात गेला तर तिकडनं धनप्राप्ती कराल, तिथे नोकरी कराल, किंवा आपल्या मायदेशी राहत असाल तर परराज्यात जाऊन जर नोकरी करत असाल तर खर्च नाही होणार, आर्थिकतेचा प्रभाव तुमच्याकडे जास्त होईल आणि आर्थिक चणचण राहणार नाही. फक्त आपल्या आवाक्यापेक्षा जास्त खर्च नको. तृतीय स्थानाला पराक्रमाचं शक्तीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. मग तेरा सप्टेंबरला मंगळ हा ग्रह राशी परिवर्तन करतोय, लग्नस्थानातनं तो धनस्थानामध्ये येतोय. एखादा व्यवसाय सुरू केलाय, मग आता झाड लावलं लगेच फळं येतात का? नाही. एखादा व्यापार सुरू केलाय, गुरुजी सतत अडचणीच येत आहे, सुरू केला, थोडे दिवस त्रास सहन करावा लागेल. आणि या महिन्याच्या आरंभीपासून केलेला असेल तर तेरा सप्टेंबर नंतर तुम्हाला तेरा दिवस पहिला कुठलाही फायदा होणार नाही, परंतु तिथून पुढे तुम्हाला मार्गक्रमण होताना दिसेल, आर्थिक उलाढाली होताना दिसतील आणि त्या अतिशय तुमच्या जीवनासाठी फायदेशीर असणार आहे. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलं आहे. चतुर्थेश दशमात आहे आणि दशमातनं सप्तम दृष्टी चतुर्थावर आहे. अमृत दृष्टी म्हणतात गुरु महाराजांच्या दृष्टीला, साधारण दृष्टी नाही आहे. पत्रिकेतील अशुभत्व कमी करून, ज्या ग्रहाबरोबर आहे अशुभ त्याचं अशुभत्व कमी करून त्याला शुभत्व प्रदान करतात, असे ते गुरु महाराज आहे. वास्तू घ्यायला लावतील तुम्हाला, वाहन घ्यायला लावतील, शेत जमीन घ्यायला लावतील, तुमच्या कार्याचा आलेख उंच केल्याशिवाय राहणार नाही.
पंचम स्थानामध्ये मकर रास आहे. या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा सप्तमात आहे. ज्या व्यक्तीवरती प्रेम केलं, ज्या व्यक्तीवरती आयुष्यामध्ये विश्वास ठेवला, तीच आपली धर्मपत्नी म्हणून किंवा पती म्हणून आपल्या आयुष्यात जेव्हा आपल्याला प्राप्त होते त्यावेळेला आकाश ठेंगणं झालंय की काय असं वाटायला लागतं. सगळ्या मनोकामना पूर्ण करताय शनिदेव तुमच्यासाठी. सप्तमात जाऊन बसले आहे. कोणीतरी आधाराचं प्रेमाचं व्यक्ती आपल्याला मिळतंय, ही गोष्ट आहे. संततीचा चान्स घ्यायला पाहिजे का? हो, घ्यायला पाहिजे. डॉक्टरी इलाजांना यश येतंय, मिळतंय, होतंय कार्य तुमचं सिद्ध. षष्ठ स्थानातला ग्रह, रिपू स्थानातला ग्रह, त्याचाही स्वामी शनीच्या तो सप्तमात आहे. प्रेम विवाहाच्या दृष्टीने या योगाला अत्यंत लाभदायक योग म्हटलाय. जी गोष्ट मी घरातल्यांसमोर बोलू शकत नव्हतो, व्यतीत करू शकत नव्हतो, सांगू शकत नव्हतो, ती गोष्ट माझी परिपूर्ण होते. सप्तम स्थानामध्ये मीन राशी आहे. सप्तमेश दशमात गेलेला आहे गुरु, म्हणजे जो आपल्या जीवनातला जोडीदार आहे, आपला पती असेल, पत्नी असेल, सरकारी नोकरीची प्राप्ती झालेला असेल, स्वतःच्या पायावर उभा असेल, अगदी मनात होतं तसाच जोडीदाराची प्राप्ती तुम्हाला झालेली आहे, हे गुरु महाराज सांगताय. भागीदारीमध्ये यश मिळतंय, धनाचा ओघ चालू होतोय. जे म्हणून कार्य तुम्ही सिद्ध करताय किंवा जे म्हणून कार्य हाताशी घेतलाय. अष्टम स्थानामध्ये मेष रास स्वामी मंगळ ग्रह तेरा सप्टेंबरला लग्न स्थानात धनात गेलाय. स्त्रीकडनं धनाची प्राप्ती, अचानक लक्ष्मी प्राप्तीचे योग आणि अचानक काही पूर्वीची जमीन जागा काही असेल त्याचा निकाल तुमच्या बाजूने लागतोय, कन्या राशीवाल्यांच्या बाजूने. आनंदाची गोष्ट आहे. शेअर मार्केटमध्ये यशस्वी होत आहे. कोर्ट केसमध्ये निकाल आपल्या बाजूने लागतोय. ज्या म्हणून काही गोष्टी करायला घेतात त्या गोष्टी तुमच्या पूर्ण होत आहे. भाग्यस्थान जिथे वृषभ रास आहे. स्वामी शुक्र ग्रह एकादशात्न व्ययात जातोय चौदा सप्टेंबरला. भाग्यश लाभात मिळालेल्या भाग्याचं लाभामध्ये रूपांतर होत आहे. आपण जिथे नोकरी करताय तिथे आपल्याला बढती मिळते आहे. तिथे जो पगार आहे त्या पगारामध्ये वाढवून आपल्याला मिळत आहे. दुसऱ्या कंपनीची आपल्याला ऑफर येते आहे. स्वीकारायची की नाही हे शेवट आपल्यावरती आहे. आणि जेव्हा व्ययात जाईल, फक्त मीपणा बाजूला काढून ठेवा, आपले पाय जमिनीवरती ठेवा. सारखं बघा, समष्टी प्रपंचाचा विचार आहे, सगळे समान आहेत, हा उच्च हा नीच, हा मोठा हा छोटा, कोणी नाही, सर्वांना बरोबर घेऊन चला तुम्ही. दशमस्थानामध्ये गुरु आहे.
आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह व्ययात्न लग्नामध्ये भद्र नावाच्या राजयोगात आल्यामुळे दशम स्थानाला लग्नाला त्यानं ऍक्टिव्ह केलंय, शक्तिशाली केलंय, कर्माची गती वाढवली आहे. जे म्हणून काम करताय आतापर्यंत अपयश येत होतं त्याला यशस्वी केलंय. अनेक कामं अनेक गोष्टी मार्गशाली ठरतायत. एकादश स्थानात कर्करास आहे, लाभ होत आहे सर्वांकडनं आहे. व्ययाचा जर विचार केला तर सूर्य या स्थानाचा स्वामी सोळा सप्टेंबरला लग्नात जातो. वेश व्ययात आहे, विपरीत नावाच्या राजयोगात आहे, त्यामुळे खर्च जरी झाला तरी तो सत्पात्री खर्च करायला लावणारा सूर्यग्रह आहे. कन्या राशीच्या जातकांसाठी शुभ अंक पाच, शुभ रंग तपकिरी आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांची सुरुवात कराल? चौदा तारीख आहे, पंधरा तारीख आहे, सोळा तारीख आहे, एकवीस तारीख आणि बावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते आहेत? सतरा तारीख आणि अठरा तारीख. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. ओम श्रीयै नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.